भोगवे नंबर 1 शाळेत भाकरी डे उत्साहात साजरा. आज जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा, भोगवे नंबर 1, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग येथे भाकरी डे हा उपक्रम आनंदात साजरा करण्यात आला. या उपक्रमात इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. प्रशालेचा मुख्याध्यापक श्री स्वप्नील कर्लेकर आणि शिक्षक श्री मनोजकुमार सोळुंके यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व मदत केली. तसेच पालक श्रीमती सई कर्लकर आणि श्रीमती देवांगी कर्लकर यांनी उपक्रमात सहकार्य दिले. इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी रक्षंदा मातोंडकर, तानिया कोळंबकर, तानसी कोळंबकर आणि लक्ष्मी सामंत यांनी लहान विद्यार्थ्यांना भाकरी बनवण्यात मदत केली. या उपक्रमाद्वारे मुलांना पारंपरिक अन्नसंस्कृतीची ओळख झाली आणि स्वावलंबनाचे महत्त्व समजले. भाकरी डे निमित्त विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन श्रमाचे आणि अन्नाचे महत्त्व जाणले. हा दिवस खऱ्या अर्थाने अन्नाचा सन्मान साजरा करणारा ठरला. भाकरी डे निमित्त विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन श्रमाचे आणि अन्नाचे महत्त्व जाणले. हा दिवस खऱ्या अर्थाने अन्नाचा सन्मान साजरा करणारा ठरला.
विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या भाकऱ्या व मुलांनी भाकऱ्या बनवण्यासाठी घेतलेली मेहनत पाहून पालकांनाही आनंद झाला. भोगवे शाळेत असे नाविन्यपूर्ण उपक्रम होत असल्याने त्यांनी समाधान व्यक्त केले.